म्हणणं आहे.
असं आहे की मुंबईकर जनतेला जर बी एस टीची ही सेवा सातत्याने मिळायची असेल तर बी एस टीचा स्वमालकीचा ताफा हा तीन हजार तीनशे सदतीस बसेसचा किमान हवा. पण दोन हजार एकोणीस नंतर ज्यांचा ज्या बसेसचा आयुष्यमान संपलेला आहे, ज्या स्क्रॅप झालेल्या आहेत, त्यांच्या बदल्या नवीन गाड्या घेण्याकरिता मुंबई महानगरपालिकेने बी एस टीला एकही रुपया दिलेला नाही. नवीन गाडी घेण्याकरिता बी एस टीला मुंबई महानगरपालिकेने पैसे देणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर नवीन गाड्या घेतल्या गेल्या नाहीत तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला स्वमालकीच्या गाड्या बी एस टीच्या फक्त आठ टक्के शिल्लक राहतील आणि ही अत्यावश्यक सेवा जी अल्पदरात मुंबईकर जनतेला गेल्या पंच्याहत्तर वर्षा अधिक काळापासून मिळत आहे ती बंद पडेल. आणि म्हणून आम्ही लोकांमध्ये जाऊन बी एस टी बचाव हा हे अभियान सुरू करत आहोत. मुंबईकर जनतेमध्ये जाणार, त्यांना सांगणार की त्यांचीही बी एस टीची सेवा येणाऱ्या काळात बंद पडेल आणि फार मोठं नुकसान मुंबईकर जनतेचं होणार.
राज्य सरकारकडनं अ, पैसे बी एस सीला देण्याचं बोललं जात होतं. हा सगळा पैसा जातोय कुठे आणि ही तूट कशी निर्माण होते?
अत्यावश्यक सेवा आहे. जगभरामध्ये जे सार्वजनिक प्रवासी वाहतूक सेवा आहे ती तुटीतच चालते, कारण ही अत्यावश्यक सेवा आहे. हे प्रॉफिट कमवण्याकरिता सेवा नाही. जर प्रॉफिट कमवली तर ही सेवा मिळ मिळूच शकणार नाही मुंबईकर जनतेला. आज सकाळी साडेचार पाच वाजेपासून ही सेवा सुरू होते, रात्री दीड दोन वाजेपर्यंत ही सेवा सुरू राहते. हे काही बस फुल असेल तरच चालेल असं नाही, पण एखाद्या माणसाला, एखाद्या व्यक्तीला सुद्धा त्याच्या कामाच्या जागेला कुठे हॉस्पिटल जायचं असेल तर तिथे ही सेवा पुरवली जाते. कोविडच्याच काळामध्ये, कोविडमध्ये पूर्ण मुंबई बंद होती, फक्त बी एस टी चालू होती आणि बी एस टीने मुंबईला जगवलं. हॉस्पिटलचा स्टाफ असेल, अन्य अत्यावश्यक स्टाफ असेल, सर्वांना नेण्याचं काम, त्यांना सेवा देण्याचं काम ही बी एस टीने केलं. अशी सेवा जर बंद पडणार असेल तर हे मुंबईकर जनतेसाठी चिंतेचा विषय आहे.
शेवटचा प्रश्न, अ, तुमची याच्यापुढे भूमिका याच्या बाबतीत काय असणार आहे? बेस्ट बचाव आंदोलन कसं असणार आहे तुमचं आणि काय करणार आहे?
पहिली मीटिंग अठरा तारखेला आहे. आम्ही तीन पश्चिम उपनगर, पूर्व उपनगर आणि शहर विभाग अशा तीन वेगळ्या मीटिंग सुरुवातीला घेत आहोत आणि तिथून सुरुवात करून मुंबईच्या ज्या काही संस्था असतील, सामाजिक काम करणाऱ्या संस्था, प्रवासी संघटना, हाऊसिंग सोसायटीच्या संघटना, या सर्वांना एकत्रित आणण्याचं काम करत आहोत. त्यांच्यामार्फत मुंबईकर जनतेकडे पोचून मुंबईकर जनतेमार्फतच ही बी एस टी जगवण्याचं अभियान चालवण्याचं काम होणार आहे.
आता तुम्ही सत्ताधारी पक्षात आहात, मदत त्याची होणार आहे का तुम्हाला? कारण शेवटी निर्णय त्यांच्याकडनंच घेतला जाणार आहे, तुमच्या सगळ्या मागण्या त्यांच्याकडनंच पूर्ण केल्या जाणार आहे. भाजपचा फायदा तुम्हाला होणार आहे का की पुन्हा तशीच लढाई लढावी लागणार आहे?
असं आहे की हे अभियान छेडत असताना पहिलीच बाब आम्ही क्लिअर केलेली आहे की याच्यामध्ये कोणत्याही पक्षाचा सहभाग नाही, कोणत्याही पक्षावर टीका होणार नाही, कारण हे काही एका दिवसात घडलेली बाब नाही. सातत्याने अनेक वर्ष उदासीन धोरण महानगरपालिकेच्या राहिल्यामुळे आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मुंबईकर जनतेतर्फे जे कोण सरकारमध्ये असतील त्यांच्याकडे जाणं आणि त्यांना ही परिस्थितीची जाण करून देणं आणि सांगणं की आम्हाला ही सेवा जगवायची आहे, आम्हाला ही सेवा पाहिजे, हे काम केलं जाणार आहे.